उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव इथं सीना नदीचं पाणी आल्याने अनेक घरांमधील संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं.
सीना नदीला महापूर आला असून जिल्ह्यातील अनेक गावांना या पुराचा फटका बसला आहे. दरम्यान उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगावात सीना नदीचं पाणी घुसलं असून या पाण्यामुळं अनेक घरांमधील संसारोपयोगी साहित्याचं प्रचंड नुकसान झालं. अनेकांची औषधं आणि महत्त्वाचं साहित्य पाण्यात भिजलं असून अद्यापही प्रशासनाकडून कोणतीही मदत गावकऱ्यांना मिळाली नाही, अशा प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या.
हो काय एवढं पाणी उभारलंय, ही घर हो काय सगळं पाण्यात आहे बघा. हॅलो, ही घर सगळं पाण्यात आहे. गुरं गेली, कडबा गेला, लोकांचा हाल व्हायला सगळं जेवणाचं. सगळं हाल व्हायला रसाळे.
गावात राहतो, गावात पाणी आलंय, लेकराशी हाल व्हायला, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला. समजा परपंचाला काय काय राहिलं नाही, फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलंय बघा तुम्ही, अक्षरशः तुमची फोटो बघा. लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. ही एक लेकरू घेतलंय, दुसरे एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे. काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना.
डोणगावमध्ये पाणी शिरले, आमच्या घरात पाणी शिरले, गॅसचं सगळं घरात, बारकी लेकरं बिकरं, रातभर झोप नाही, संपूर्ण पाणी आहे, पीठ सगळं सगळं वाहून चालले.
आणि ह्या सीना नदीला पूर आल्यामुळे आमचं जे डोणगावचा जो भाग आहे पूर्ण पाण्याने वेढलेला आहे. आणि याच्यामध्ये जो काही माझा उद्योग चालू होता तो उद्योग, तो मशिनरी त्या सगळ्या भिजून गेलेल्या आहेत. त्या जवळजवळ स्लॅब लेवलला पाणी आलेलं आहे. आणि या धावपळीमध्ये आम्ही हलवायचा खूप प्रयत्न केला, पण घर आहे, घरामधली कुठली वस्तू कधी हलवायची ह्या योगामध्येच पाण्याचा भरधाव वेगाने घर पाण्यात गेलेलं आहे. आणि सध्याची परिस्थिती अशी आहे की आमचं खाण्याचं अन्नधान्य जे काही आहे, राशन पाणी, ते सगळं काही पाण्यात आहे. आणि जवळपास डोणगावचा हा एक चतुर्थांश भाग हा कालपासून बिना अन्ना पाण्याचा आहे.